अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक्केचाळीस सत्यनारायण कसे करायचे किंवा एक्कावन्न, एकशे आठ सत्यनारायण कसे करायचे. अगदी पाच, सात, अकरासुद्धा करू शकता, पण जास्त करून सहसा एकशे आठ सत्यनारायण जर केला तर आपल्याला त्याचा त्याचं फळ अधिक पटीने आपल्याला मिळत असतं किंवा त्या सेवेचं. तर सत्यनारायण ही भगवान विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. ज्यांना आर्थिक अडचण आहे, कर्जबाजारी झालात, कर्ज फिटत नाही आहे, एक कर्ज फेडायला गेलं की दुसरं कर्ज होतं, घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, येणारा पैसा कसा खर्च होतो ते कळत नाही आहे, त्यासाठी हे व्रत अत्यंत प्रभावी आहे. भगवान विष्णूंची ही सेवा आपण केली तर लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते, कारण जिथे विष्णू असतात तिथे लक माता लक्ष्मी असतेच. तर हे अतिशय प्रभावी व्रत आहे आणि अग एकदम सोपं आहे. ब्राह्मणाला वगैरे बोलवायची गरज आपल्याला पडत नाही. घरच्या घरी महिला हे व्रत करू शकता, घरच्या घरी पूजा त्याची करू शकता. तर हे व्रत करायचं कसं करायचं, तर सुरुवात तुम्ही पौर्णिमेपासून करू शकता, शुक्रवारपासून करू शकता, कधीही याची सुरुवात आपण करू शकतो. फक्त अमावस्याला वगैरे याची सुरुवात करायची नाही आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्याच्यामुळे आपण पौर्णिमेला याची सुरुवात करू शकतो. बऱ्याचशा महिला दर पौर्णिमेला सुद्धा सत्यनारायण करतात, पण आपल्याला हे सत्यनारायणचं व्रत करायचं आहे एकशे आठ सत्यनारायणाचं. तर हे आपण कधीही सुरुवात त्याची करू शकतो, पौर्णिमा अमावस्या सोडून. तर कसं करायचं, तर सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला सत्यनारायणाचा फोटो लागेल, त्याच्यानंतर तीन सुपाऱ्या. घरामधल्या सुपाऱ्या वापरायच्या नाही, कारण ते आपण इतर पूजेला वापरायला असतात, त्या सुपाऱ्या वापरायच्या नाही. इतर म्हणजे कोऱ्या सुपाऱ्या आणायच्या नवीन बाजारातून. त्याच्यानंतर रंगनाथ प्रत्येकाच्या देवघरात असतोच. नंतर मग आपलं जे काही फुलं, अगरबत्ती, जे काही ते पूजेला जसं तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला कशी पूजा करायची त्याच्यावर डिपेंड. फक्त फोटो, रंगनाथ, तीन सुपाऱ्या, देवघरात शंख, घंटी असतेच, किंवा सत्यनारायणाची पोथी धार्मिक दुकानात कुठेही मिळून जाते. तर श्रीयंत्र देवघरात पाहिजेच आपल्या, कारण ती लक्ष्मी प्राप्तीचं अत्यंत महत्त्वाचं यंत्र आहे. तर ते सुद्धा सत्यनारायणाच्या फो पूजेमध्ये ते ठेवायचं. बघा, आर्थिक परिस्थिती जर म्हटलं की श्रीयंत्र आलं, सत्यनारायणची पूजा आली, ह्या दोन वस ह्या दोन सेवा तुम्ही जर कंटिन्यू तुमच्या घरामध्ये चालू ठेवल्या तर तुमच्या घरातून कधी लक्ष्मी काढता पाय घेणार नाही. तर अगोदर श्रीयंत्र आणून घ्या, त्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा करा. तर हे असं साहित्य तुम्हाला लागेल. त्याच्यानंतर एक चौरंग लागेल. चौरंग पण सगळ्यांच्या घरात असतो, चौरंग नसेल तर अगदी पाटसुद्धा चालतो.
तर घरातल्या कुलस्त्रीने ही सेवा करायची असते माता लक्ष्मीची, कारण माता लक्ष्मीला घरातली कुलस्त्री आव्हान करत असते आणि लक्ष्मी घरामध्ये येत असते. तर उपवास करायची गरज नाही, कारण आपण हे व्रत करत आहोत, त्याच्यामुळं रोज ही पूजा आपल्याला मांडायची असते, रोज हिची सेवा करायची असते, रोज त्या त्याच्यामुळे आपल्याला उपवास करायची गरज नाही. प्रत्येक महिन्याला जर तुम्ही करत असाल तर मग तुम्हाला उपवास करावा लागतो. पौर्णिमेचा उपवास धरून सत्यनारायण करायचा असतो. तर पूजा मांडायची, व्यवस्थित पूजा मांडायची म्हणजे खाली स्वास्तिक काढायचं, त्याच्यावर चौरंग पाट ठेवायचा, तो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावर पांढरं शुभ्र वस्त्र अंथरायचं, त्याच्यानंतर सत्यनारायणाचा फोटो पुसून घ्यायचा, तो फोटो ठेवायचा. ही सर्व पूजाची प्र सर्व पूजा करते वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा किंवा माता लक्ष्मीचा एखादा मंत्र येत असेल त्याचा जप करायचा. नाही हा म्हणजे हे मंत्र म्हणत म्हणत आपण पूर्ण पूजा मांडून घ्यायची. त्याच्यानंतर पूजा कशी मांडायची तर वस्त्र अंथरलं, त्याच्यानंतर सत्यनारायणाचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला हार घालायचा, तो फोटो ठेवायचा. फोटोच्या अगदी समोरच कलश ठेवायचा, कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्याच्यानंतर त्यात हळदी कुंकू, एखादं पैशाचं नाणं टाका किंवा सुपारी टाका, अक्षदा टाका, फूल टाका, आंब्याची पानं टाका किंवा नागली नागवेलीची पानं पण टाकू शकता. पाच नागवेलीची पानं टाकायची, त्याच्यावर एक तामण ठेवायचं, त्याच्यामध्ये गहू टाकायचे किंवा तांदूळ टाकायचे, त्याच्यामध्ये बाळकृष्णाचं मूर्ती ठेवायची देवघरातली आणि त्याच्या त्या कलशाच्या अगदी समोर तीन जोड पानं ठेवायची नागवेलीचे. त्या त्याच्यावर पहिली जी आपल्या आपल्या स्वतःच्या जी उजव्या हाताची सुपारी असते ती गणपती बाप्पांची असते, दुसरी असते ती कुलदेवतेची असते आणि तिसरी ही वरुण देवतेची असते. अशा तीन सुपाऱ्या ठेवायच्या. त्याच्यानंतर आपल्या डाव्या साईडला श्रीयंत्र ठेवायचं, घंटी ठेवायची, आपल्या उजव्या साईडला शंख ठेवायचा, पाण्याने भरून शंख ठेवायचा, सत्यनारायणाची पोथी ठेवायची, त्याच्यानंतर दिवा ठेवायचा, तेलाचा दिवा तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आणि तुपाचा आपल्या डाव्या हाताला ठेवायचा. अशी पूर्ण पूजा तुम्हाला मांडायची. त्याच्यानंतर प्रसादामध्ये तिन्ही सुपाऱ्यांना छोटे छोट्या वाट्या करायच्या, त्या वाट्यामध्ये खडी साखर ठेवायची, तिन्ही सुपाऱ्यांपुढं खाली मंडल मांडून आणि समोर पाटावर किंवा खाली ठेवलं तरी चालतो. आणि एक आपल्या घरात रव्याचा शिरा केलेला असतो, तो वाटीभर शिरा तिथे ठेवायचा. आणि प्रत्येक वाटीमध्ये प्रत्येक प्रसादामध्ये तुळशीचं पान ठेवायचं. भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची, कारण त्यांना तुळस ही अतिशय प्रिय आहे. तर अशी पूर्ण पंचोपचार पूजा मांडणं झाली की त्याच्यानंतर बघा तुम्हाला होत असेल, वेळ असेल, कंपल्सरी असं काही नाही की प्रत्येक पौर्णिमेला आपण करतोच, पण आता रोज पूजा करायची, जास्त वेळ पण आपला गेला नाही पाहिजे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, श्रीसुक्ताचं पठण करून एक वेळेस ती मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात त्या तामणामध्ये परत जागच्या जाग्यावर ठेवून द्यायची. त्याच्यानंतर तिन्ही सुपाऱ्यांची पंचोपचार पूजा करायची. तर सत्यनारायणच्या पोथीमध्ये गणपतीच्या सुपारीपासून ते वरुण देवतेच्या सुपारीपर्यंत बाळकृष्णाची पण पूजा कशी करायची त्यात दिलेलं असतं, त्याच्यानुसार तुम्ही पस प बरोबर पूजा करायची. तर पूर्ण पूजा झाली की पंचोपचार पूर्ण पूजा झाली की त्या पोथीमधले सत्यनारायणाच्या पोथीमधले पाच अध्याय आहेत, ते अध्याय पाच अध्याय वाचायचे. त्याच्यानंतर सत्यनारायणाची आरती, अगोदर गणपतीची आरती म्हणायची, त्याच्यानंतर सत्यनारायणाची आरती म्हणायची. आणि घरामध्ये यथाशक्ती जो काही नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य सत्यनारायणाला दाखवायचा आणि नैवेद्यामध्ये फक्त एखादा गोड काही पदार्थ ठेवायचा. तर अशी साधी सोपी पूजा तुम्ही रोज करू शकता. एकशे आठ सत्यनारायण करायचे. महिलांना मधात मासिक धर्म वगैरे आला तर ते स्किप करायचं, सुतक वगैरे आलं तर ते दिवस स्किप करायचे, नंतर परत कंटिन्यू करायचं. गावी वगैरे जर गेला तर पूजा करून जायचं. सहसा पूजा आपलं व्रत चालू आहे त्याच्यामुळं कुठे जाणं टाळायचं. आडी अडचण आली तर ते स्वाभाविक आहे, ते येणारच आहे, पण मुद्दाम गावी कुठं जायचं असेल तर आपलं व्रत चालू आहे म्हणून कुठे गावी जाऊ नका. तर असं हे सत्यनारायणाचं भगवान विष्णूंचं अत्यंत प्रभावी व्रत तुम्हाला तुमच्या घरी करायचं आहे. याने आर्थिक परिस्थिती एकदम मजबूत आपली होते. भगवान विष्णूंची भरभरून आपल्या कृपा होत असते आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा होत असते. घरात लक्ष्मी स्थिर राहण्यात मदत होत असते आणि अनेक जणांना याचा अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण नक्की हे व्रत करून बघा. कमीत कमी एकशे आठ जरी नाही झाले तर एक्कावन्न तरी करा, म्हणजे सात पाच असे शॉर्टकट सेवा आपल्याला नाही करायची, आपल्याला भरभरून सेवा करायची आहे. जितकी आपण सेवा करू तितकं फळ आपल्याला त्याचं मिळत असतं. त्याच्यामुळं एकशे आठ जर नाही झाल्या तर एक्कावन्न तरी कमीत कमी करा. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी पूजा मांडली, दुसऱ्या दिवशी कसं करायचं बघा. दुसऱ्या दिवशी पूर्ण पूजा उचलायची गरज नाही, फक्त तिथलं थोडंसं जे शिळे फुलं असतात ते उचलून घ्यायचे, ताजे फुलं तिथे ठेवायचे, थोडंसं झटकून वगैरे तिथलं घ्यायचं, दिव्यात तेल वगैरे टाकायचं, दिव्याची काजळी काढायची, दिवा होईल तोपर्यंत अखंड राहू द्यायचा. त्याच्यानंतर शिऱ्याचा प्रसाद सगळ्यात घरात, म्हणजे ज्या दिवशी पूजा झाली नैवेद्य तुम्ही दाखवला तर तेव्हाच तो प्रसाद पूर्ण उचलून सगळ्यात घरातल्या सगळ्यांनी खायचा, तसा तसा तिथे ठेवायचा नाही आहे. दुसऱ्या दिवशी परत शिरा करायचा थोडासा, परत पण तशी जशी आदल्या दिवशी पूजा केली होती पूजा उचलायची नाही, तशीच ठेवायची, फक्त फुलं वगैरे चेंज करायची. आणि पूजा पंचोपचार तशीच पूजा करून पोथी वगैरे आरती वगैरे करून नैवेद्य दाखवून असं कंटिन्यू ते व्रत तुम्ही करायचं. अगदी साधी सोपी पूजा आहे पण अत्यंत प्रभावी ही पूजा आहे. बघा, नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.